ज्या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे ते केवळ आणि केवळ द्वेषापोटी केलेलं आहे. ज्याच्या पोटामध्येच विष आहे त्याच्या ओठामध्ये ॲटोमॅटिक विषच येणार. लक्षात ठेवा, जे आडामध्ये आहे तेच पोहऱ्यामध्ये येणार. बीज तैसे फळ, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे, जसं बीज आहे त्याच पद्धतीने फळ येणार. अमंगळ बीज आहे तर अमंगळच फळ येणार आणि या अमंगळ बीजापासून हाकेची उत्पत्ती झालेली आहे. हाके ज्या पद्धतीने दुसऱ्या एखाद्या जातीला टार्गेट करतो, लक्षात ठेवा, मराठा समाज कधीही कोणत्याही जातीला वर्गाला टार्गेट करत नाही. मराठा समाजाचं भांडण हे आरक्षणाचं आहे, हक्क आणि अधिकाराचं आहे आणि ते सरकारशी आहे. सरकार will decide की द्यायचं किंवा नाही द्यायचं. हे देण्याचा नाही देण्याचा काय खरं खोटं ठरवण्याचा अधिकार सरकारला आहे, न्यायालयाला आहे. भांडण सरकारशी असताना, भांडण न्यायालयाशी असताना हा मध्ये मध्येच येऊन मराठा डायरेक्ट जातीला टार्गेट करण्याचं काम करत आहे. मी तुम्हाला सांगितलं, जातीचं कसलंही अस्तित्व नाही हे महामानवांना, वारकरी साधू संतांना समजून आलेलं आहे. परंतु हे लोक फक्त बॅनरवर सगळ्या महामानवांचे फोटो टाकतात, परंतु त्याच महामानवांपैकी एक राजर्षी छत्रपती शाहू महाराज जे आरक्षणाचे जनक आहेत, त्या शाहू महाराजांनी त्यांच्या भगिनीचं लग्न, त्या शाहू महाराजांनी त्यांच्या भगिनीचं लग्न आंतरजातीय लावून दिलं होतं. हाके वाच, हे पुस्तक आहे राजर्षी छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी लिहिलेलं ऑथेंटिक पुस्तक आहे. म्हणजे स्वतः छत्रपतींनी, लक्षात ठेवा, स्वतः छत्रपतींनी आपल्या भगिनीचं आंतरजातीय लग्न लावून दिलं होतं. हा इतिहास आहे मराठ्यांचा, हा इतिहास आहे पंजाबराव देशमुखांचा, ज्यांनी आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन दिलं. परंतु हा हाके फक्त स्वतःच्या मतलबासाठी, ज्या पद्धतीने छगन भुजबळ केवळ स्वतःच्या मतलबासाठी महात्मा फुलेंचं नाव घेतात, वास्तविक महात्मा फुलेंच्या विचारांशी यांना काही देणं घेणं नाही. मी तर याच्याही पुढे जाऊन सांगतो की केवळ हाके किंवा छगन भुजबळच नव्हे तर संबंध नेते महाराष्ट्रातील जे जे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घेतात, त्यामध्ये शरद पवार असतील, अजित पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा देवेंद्र फडणवीस हे तर मापात नाहीत, कारण ते प्युअर मनुवादी आहेत. परंतु इतर जेवढे काही नेते आहेत हे सगळे नेते हे पार पार खोटारडे आहेत, लक्षात ठेवा. हे अजिबात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घेण्याच्या योग्यतेचे नाहीत, कारण कारण महामानवांची जी परंपरा आहे, वारकरी साधू संतांची जी परंपरा आहे, ती आचरणाला महत्त्व देते. मी चोवीस तास चोवीस तास जर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, मी चोवीस तास चोवीस तास जर तुकाराम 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 नावाचा जर जप केला, मी चोवीस तास फुले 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 शाहू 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 शिवराय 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 असा जर जप केला, परंतु माझं आचरण जर त्या पद्धतीनं नसेल, माझं आचरण जर महामानवांना अपेक्षित नसेल, माझं आचरण जर वारकरी साधू संतांना अपेक्षित नसेल, तर त्या जप करण्याला काही अर्थ नाही. म्हणजे तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये, भाषेमध्ये एखादा दगड पाण्यामध्ये राहतो, पाण्यामध्ये राहतो पाषाण, परंतु तो आतून कोरडाच असतो, त्याला काही सुद्धा उपयोग नाही. अशी गत छगन भुजबळांची आहे, अशी गत हाके यांची आहे. जे वक्तव्य हाकेने केलेलं आहे त्याने मराठा समाजाला टार्गेट केलेलं आहे, परंतु मी कोणालाही कोणत्याही समाजाचं नाव घेऊन कोणालाही टार्गेट करणार नाही, कारण महामानवांची ती परंपरा नाही. आणि हाके म्हणजे कोणता समाज नाही. हाके ज्या समाजामधून, ज्या जातीमधून आलेला असेल, हाके म्हणजे त्या जातीचं प्रतिनिधित्व करत नाही. हाके म्हणजे तो समाज नव्हे, लक्षात ठेवा. हाके ही विकृती आहे. अशा विकृती अनेक जातीमध्ये आहेत, अशा विकृती प्रत्येक जातीमध्ये आहेत, अशा विकृती माझ्या जातीमध्ये सुद्धा असतील, आहेत, प्रत्येक जातीमध्ये आहेत. म्हणजे अशा विकृती म्हणजे तो जात नसतो, अशा विकृती म्हणजे तो समाज नसतो, अशा विकृती म्हणजे समाजामध्ये राहण्याच्या योग्यतेच्या नाहीत, लक्षात ठेवा. हे लोकांचे रक्तपिपासू लोक आहेत. लोकांमध्ये द्वेष निर्माण व्हावा, जातीय द्वेष निर्माण व्हावा, धार्मिक द्वेष निर्माण व्हावा आणि या द्वेषावर स्वतःची राजकीय प्रसिद्धीची किंवा वेगळी काय त्याला पोटापाण्याची पोळी भाजायची ती भाजण्याचं काम हा एवढाच उद्देश या लोकांचा असतो. अरे जिथं जातीलाच अस्तित्व नाही, कोणतीही जात कुणीही सिद्ध करा, कोणतीही जात मराठा असो, ओबीसी असो, ओबीसी मधल्या जेवढ्या काही तीनशे चारशे जाती आहेत, कोणताही धर्म, मुस्लिम असो, हिंदू असो, कोणीही असो, त्याने डी एन एच्या आधारे सिद्ध करून दाखवावं की आमच्या जातीचं हे वेगळं अस्तित्व आहे. प्रत्येकाचाच डी एन ए हा मिश्रवंशी आहे, म्हणजे सगळ्यांचे पूर्वज काय समजायचे ते समजा, हे सगळे एकच आहेत, एकाच डी एन एतून तयार झालेले आहेत. आणि याच्याही पुढं जर तुम्हाला हे समजून घ्यायचं असेल बारकाईने तर अकरावी सायन्सचं पुस्तक वाचा. फुका म्हणजे काय वाचा, लुका म्हणजे काय वाचा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. आता मी काही डार्विनचा सिद्धांत पूर्णपणे सांगायला बसलेलो नाही आणि डार्विनचा सिद्धांत जर समजून सांगायचा म्हटलं तर कमीत कमी हाकेसारख्याच्या उगत थोडंफार जर डोक्यामध्ये जर विषय यायचा असेल तर त्याला दोन तास लागतील. कारण या माणसाकडे बुद्धी नावाचा भाग नाही, या माणसाकडे अजिबात बुद्धी भाग नावाचा भाग नाही. ज्या तत्वांसाठी महामानव लढले, ज्या तत्वांसाठी बाबासाहेब आंबेडकर लढले, ज्या तत्वांसाठी महात्मा फुले लढले, ती तत्वे पायदळी तुडवण्याचं हे काम करतात. अरे तुम्हाला जाहीर आव्हान आहे, करा आंतरजातीय विवाह. तुम्ही सगळे एक झालेला आहात ना, welcome आहे. अहो आम्ही सुद्धा मराठे, तुम्ही म्हणता ना मराठे तयार आहोत मुली द्यायला, तुम्हीही मुली द्या, आम्ही मुली द्यायला तयार आहोत. लक्षात ठेवा, हे माप महामानवांचं, वारकरी साधू संतांचं तत्व काय सांगतं, देणाऱ्याचं आणि घेणाऱ्याचं माप हे सारखं असावं लागतं, त्याला व्यवहार म्हणतात. आणि या व्यवहाराप्रमाणे माणसाने बोललं पाहिजे. तुमच्या मनामध्ये व्यवहार नाही, तुमच्या मनामध्ये कटुता आहे. हाके तू असं वक्तव्य करायला हवं होतं की आमच्या अकरा मुली आणि आमच्या अकरा मुलं आणि तुमच्या अकरा मुली आणि तुमच्या अकरा मुलं, हा व्यवहार झाला. परंतु तुला व्यवहार येत नाही बावळटा. तुझ्या मनामध्ये केवळ द्वेष भरलेला आहे, तुझ्या मनामध्ये फक्त पुरुष सत्ताक पद्धती भरलेली आहे. या देशाची मूळ संस्कृती जी आहे, सिंधू संस्कृती जी आहे, या देशाची मूळ हिंदू संस्कृती जी आहे ती मातृसत्ताक पद्धती आहे. पारनिरत्तीपासून अगदी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांपासून लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकरांपर्यंत ही मातृसत्ताक पद्धती जपण्याचं काम या संस्कृतीने केलेलं आहे. परंतु तुला या संस्कृतीशी काही देणं घेणं नाही, तू या संस्कृतीचा विरोधक आहेस हे तुझ्या वक्तव्यातून दिसून आलेलं आहे. ही संस्कृती द्वेषाची नाही. लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी सुद्धा आंतरजातीय विवाहाचं समर्थन कृतीतून करून दाखवलेलं आहे. जे कार्य राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे तेच कार्य लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी करून दाखवलेलं आहे. परंतु तुला इतिहास वाचायचा नाही. चार दोन इंग्रजीचे शब्द पाठ केले, मागासवर्गीय आयोग, चार दोन डायलॉग पाठ केले म्हणजे तुला असं वाटतं मला फार संविधान कळतं, फार कायदे कळतात.
अरे नाही, हे कळण्यासाठी वाचावं लागतं, इतिहास वाचावा लागतो. महात्मा फुलेंनी काय सांगितलं ते वाचावं लागतं, वारकरी साधू संतांनी काय सांगितलं ते वाचावं लागतं. आणि मग जर त्यांचं अनुकरणच करायचं नसेल तर त्यांचे फोटो तरी कशाला लावायचे, नाव तरी कशाला घ्यायचं? आणि त्यांचं नाव घेऊन जर द्वेष पसरवला जात असेल तर याच्यासारखं पाप दुसरं जगामध्ये याच्यासारखं पाप कोणतंही नाही. मराठ्यांना तुम्हाला सुद्धा सांगणं आहे, मी जरी मराठा समाजाचा घटक असलो तरी तुम्हाला सुद्धा सांगणं आहे, आज अनेक प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावामध्ये एक दोन आता आंतरजातीय विवाह होत आहेत. आणि मराठ्यांनो याचं welcome करा, मराठ्यांनो याचं welcome करा, त्यांना ॲक्सेप्ट करा. कारण जातीला कसलंही अस्तित्व नाही. ज्यावेळेस गाव ही संस्था अस्तित्वात आली, ज्यावेळेस याच्या अगोदर अनेक हजारो वर्षे माणूस भटकंती करत होता, ज्यावेळेस माणूस स्थिर स्थावर झाला शेतीचा शोध लागल्यानंतर आणि गाव बसल्यानंतर जाती सुरू झाल्या, व्यवसायावरून जाती सुरू झाल्या आणि रोटी बेटी व्यवहार तिथून निर्माण झाले. परंतु आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या आधुनिक युगामध्ये आपल्याला जाती अंताकडे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यासाठी बेटी व्यवहार सुद्धा महत्त्वाचा आहे. यामध्ये मुलींना सुद्धा विनंती आहे की आंतरजातीय विवाह करताना केवळ तो दुसऱ्या जातीचा आहे म्हणून प्रेम करू नका, तर त्याचे विचार कसे आहे, त्याचं आचरण कसं आहे, तो कमविता आहे का, तो चांगला सांभाळू शकेल का, शेवटपर्यंत साथ देईल का, या गोष्टींचा सुद्धा विचार करा. त्याच्याकडे पैसा आहे का, तो निर्व्यसनी आहे का, याचा सुद्धा विचार करा. आणि आज उमरी नांदेडमध्ये जे झालेलं आहे, हे आता दीपक केदार यांचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला शेवटी टाकतो. दीपक केदार काय म्हणाले हाके ऐका तो दीपक केदार यांचा व्हिडिओ. आणि दीपक केदार आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये असं पसरवण्यात आलेलं आहे की दलितावर जेवढे दलितांच्या जेवढ्या काही आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कारणांनी ज्या हत्या झाल्या, दीपक केदार यांचं एक वर्षापूर्वीचं एक स्टेटमेंट आहे की यामध्ये लक्षात ठेवा, बदनाम मराठा समाज करण्यात आला. मराठा समाज काय असा लगेच धुतलेला तांदूळ आहे असं मी म्हणत नाही, परंतु हे सगळे एका माळेचे मणी असताना आरोपीच्या पिंजऱ्यात फक्त मराठा समाजाला करायचं. दीपक केदार यांनी याचं वास्तव शोधून काढलं. त्यावेळेस त्यांनी शोधून काढलं की जितका मराठा समाज दोषी आहे तितक्याच ओबीसी सुद्धा आहे. लक्षात ठेवा, म्हणजे मराठा आणि ओबीसी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. लक्षात ठेवा, मराठा आणि ओबीसी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
दोघंही दोनही समाज शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानत नाहीत. दोनही समाज मनुवादी व्यवस्थेचे शेंडी आणि जानव्यांचे धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या गुलाम आहेत आणि आज राजकीय सुद्धा गुलाम आहेत. आणि या गुलामीतून मुक्तता होण्यासाठी दोनही समाजाची वाटचाल सुरू नाही. यांना महामानवांच्या विचारांशी काही देणं घेणं नाही, साधू संतांच्या विचारांशी काही देणं घेणं नाही. आणि यामध्ये काही असे विकृत माणसं आहेत, यामध्ये असे काही विकृत माणसे आहेत आणि त्यातील अग्रगण्य नाव असणारं आजचं म्हणजे laximan hake होय. मित्रांनो, या लोकांना कितीही सांगितलं तरी पालत्या घड्यावर पाणी आहे. त्यामुळे दीपक केदार यांचा व्हिडिओ पहा.